साऊंड असोसिएशनच्या मागणीसाठी कोर्टाचे आदेश पाळून पालकमंत्र्यांनी पोलीस अधीक्षकांना दिल्या सूचना. अजित पाटील कव्हेकर यांच्या शिष्टमंडळाला एक बेस दोन टॉपसाठी मिळणार परवानगी. जिल्ह्यातील साऊंड असोसिएशनच्या मागणीला पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी दुजोरा दिला असून पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांना एक बेस दोन टॉप चालू ठेवण्यासाठी सूचना केल्यामुळे साऊंड असोसिएशनमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे, अशी माहिती साऊंड असोसिएशनच्या शिष्टमंडळाचे आधारस्तंभ अजित पाटील कव्हेकर यांनी लातूर नेता न्यूजशी बोलताना दिली आहे. डीजेच्या कर्णकर्कश आवाजामुळे जिल्ह्यात पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी मर्यादित डेसिबलमध्ये डीजे वाजवण्यासाठी सूचना केल्या होत्या. या सूचना डीजे चालकांनी गणेश उत्सवादरम्यान पाळल्या नसल्यामुळे कारवाई करण्यात आली होती. दरम्यान साऊंड असोसिएशन अंतर्गत येणाऱ्या सर्व व्यावसायिकांना सध्या व्यवसाय बंद असल्यामुळे उपासमारीची वेळ आली आहे. ही बाब विचारात घेऊन शिष्टमंडळाने पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्याकडे डीजे चालू करण्यासाठी परवानगी मागितली असता पालकमंत्री यांनी या विषयाला दुजोरा देत पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांना एक बेस दोन टॉप चालू ठेवण्यासाठी सूचना केल्या आहेत. यामुळे साऊंड असोसिएशनमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे.
सध्या साऊंड सिस्टमवाले जे आहेत अ, त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. ब शहरामध्ये मोठ्या आवाजात असलेले जे साऊंड सिस्टम आहे ते पूर्णपणे अ, बंद करण्याचा निर्णय अ, शासन स्तरावर होत आहे. पोलीस प्रशासनही त्याला अ, अडचण करत आहे. तर आपण आपल्या स्तरावर काय प्रयत्न करणार आहेत का?
नाही, सध्या लातूर शहरामध्ये एक चार पाचशे साऊंड सिस्टम असोसिएशनचे पदाधिकारी आहेत आणि त्यांनी स्वतःचं सेटअप उभं करायला जवळपास पंचवीस तीस चाळीस लाख रुपये खर्च केलेला आहे आणि त्याच्यावरती त्यांची उपजीविका चालते आहे. त्यांच्या स्वतः एकेकाकडे दहा दहा मुलं त्या ठिकाणी नोकरीला आहेत. त्यांची उपजीविका ह्या सगळ्या साऊंड सिस्टम असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांवरती चालते आणि म्हणून आज सर्व त्यांच्या पदाधिकाऱ्यांसोबत माननीय पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले साहेबांची भेट घेतली आणि त्यांना त्यांना असा आग्रह केला की जे काही हायकोर्टाचे निर्देश आहेत आणि जे डेसिबल साऊंडपर्यंत जी परवानगी आहे तिथपर्यंत तरी आपण त्यांना तिथं सेटअप उभं करण्याची परवानगी दिली पाहिजे. एक बेस दोन टॉप अशा पद्धतीनं आपण जर त्यांना संधी दिली तर त्यांचाही बिझनेस होईल, सर्वांना मदत होईल आणि हा जो काही आधार परिवारांचा लातूर शहरामध्ये साऊंड सिस्टम असोसिएशनच्या माध्यमातून या सर्व मंडळींचा आहे त्यांना कुठंतरी आधार मिळेल असाही प्रयत्न आम्ही इथं निवेदनातून सर्वांच्या वतीनं पालकमंत्री महोदयांना केलेला आहे. आणि मला विश्वास वाटतो की ह्यांच्यावरती जी उपासमारीची वेळ आलेली आहे त्या संदर्भात संवेदनशीलपणे विचार करून योग्य तो निर्णय नक्कीच होणार आहे असा विश्वास वाटतो.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.